अभिषेकने केलेले गुरुवंदन एक अद्वितीय उपक्रम, खासदार निलेश लंके. श्रीयोग प्रतिष्ठानच्या वतीने शनिवार दिनांक वीस जुलै रोजी सावेडी येथील माऊली सभागृहात क्रांतीज्योती कृतज्ञता सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गुरुपौर्णिमेनिमित्त ऐतिहासिक अहमदनगर शहरातील शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या शिक्षकांचा, गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी खासदार लंके म्हणाले की गुरु हे खऱ्या अर्थाने आपल्याला जीवन जगण्याचा आधार शिकवतात. गुरु हे केवळ व्यक्तिमत्वच नव्हे तर संपूर्ण कुटुंब घडवितात. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुजनांचा सत्कार करणे ही एक विलक्षण संकल्पना अभिषेक कळमकर यांनी मांडली असून व्यक्तीने कुठल्याही क्षेत्रात काम करीत असताना त्या क्षेत्रात छत्रपती शिवरायांप्रमाणे उत्कृष्ट काम करायला हवे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून खासदार निलेश लंके उपस्थित होते. तर श्रीयोग प्रतिष्ठानचे संस्थापक अभिषेक कळमकर, प्राथमिक शिक्षण संचालनालयाचे संचालक दिनकर टेमकर, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे सहसंचालक रमाकांत काटमोरे, जिल्हा परिषद अहमदनगरचे माध्यमिक शिक्षण अधिकारी अशोक कडूस, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, ज्येष्ठ साहित्यिक संजय कळमकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. तर खासदार निलेश लंके यांच्या शुभ हस्ते शिक्षण क्षेत्रातील नामवंत गुरुजनांना शॉल, सन्मानचिन्ह आणि रोपटे भेट देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानासाठीच्या निवड समितीने शिफारस केलेल्या प्राचार्य खासेराव हनुमंतराव शितोळे, प्राध्यापक बाळकृष्ण बालय्या सिद्धम, रतिलाल धोंडीराम कासवा, अर्जुन तात्याभाऊ पोकळे, डॉक्टर प्राध्यापक शेख अब्दुस सलाम अब्दुल अजीज, राजेंद्र धोंडीबा लांडे, पोकळे विजयकुमार कारभारी, नवनाथ सहादू बोडखे, श्रीमती अर्चना पद्माकर गिरी, भरत शामराव बिडवे, विठ्ठल बाळासाहेब उरमुडे, श्रीमती शीतल शहादेव बांगर, अरविंद जुगलकिशोर कुडिया, बाबासाहेब बबन शिंदे, श्रीकांत निंबाळकर, भाऊसाहेब शंकर कबाडी, संजय धोपावकर, उद्धव सोन्याबापू गुंड, श्रीमती अंजली जितेंद्र वल्लाकट्टी देवकर, बाबर रावसाहेब एकनाथ, संजय कुमार हरिश्चंद्र निकरड, शंकर भीमराज बारसकर, शिंदे अंबादास गोवर्धन, तेज उन्मेष प्रसन्नकुमार, पोपट पांडुरंग लोंढे, शेख नसीम इब्राहिम, नंदा सतीश कानिटकर, शुभांगी सुभाष नायर, अशोक बाबुराव डोळसे, सतीश सुखदेव मेढे, विद्या महेश पोद्दार, गोविंद जयवंत कांडेकर, नूतन संदीप पाडोळे, डॉक्टर गोवर्धन गोविंद पांडोळे, सीमा शिवाजी म्हस्के, संजय पाडोळे, खान मेहरीम अनुकशीन, वृषाली प्रसाद कुलकर्णी, विमल संजय कानडे आदींचा सत्कार करण्यात आला.
म्हणजे हे सगळं तरुणांचं भविष्य आहे आणि त्यांनी शब्द टाकल्यानंतर त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. आणि कार्यक्रम पण सुद्धा एकदम आगळा वेगळा कार्यक्रम आहे. श्रीयोग प्रतिष्ठानला बारा वर्षे झाल्यानंतर त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वंदनीय गुरुजनांचा सन्मान सोहळा आम्ही बऱ्याच कार्यक्रमाला उपस्थित दाखवली.
Kalamkar sir, Sanjay Kalamkar sir, Temkar sir हे आमचे सर्व शिक्षक म्हणजे कडुसकर सर आहेत, आमचे काटमोरे साहेब आहेत. सगळ्या शिक्षक लोकात मीच वेगळा दिसतोय, कारण बरेच कार्यक्रमाला आम्ही उपस्थित दाखवले, आमच्या हस्ते कार्यक्रम झाले, पण एक गुरुजनांचा सन्मान सोहळा हा पहिल्यांदाच माझ्या हस्ते होते, त्यामुळे न विसरणारा कार्यक्रम आहे. आजच्या हातून खेळाडूंचा सत्कार होतोय, अजून वेगळे सत्कार होते, पण गुरुजनांचा ज्यांनी खऱ्या अर्थाने पिढ्या घडवल्या आणि अभिषेकराव हे या-, यादी कोणी काढली, नावं कोणाकडून काढली, ते कोणाकडून सर्च केले, हे कुठून सापडून आणले, एकदम परफेक्ट माणसं सापडून आणले. सापडून म्हणजे काय, एक एक मोहरा आम्ही बघत होतो, मोहराच म्हणता येणार ना. मी संपर्कात नाही आलो, पण हे सगळ्यांचे नाव ऐकून एकेकाने हजारो पिढ्या घडवल्यात, हजारो लोक घडवलेत यांनी खऱ्या अर्थाने. म्हणजे खरं म्हणजे तुम्ही, अं, अनेक पिढ्या घडवण्याचं काम केलं. सर्वसामान्य ज्ञानदानाचं काम म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. आम्ही, आम्ही सुद्धा कधी कधी बोलतो का आम्ही समाजसेवा करतो, आम्ही लय उजवं काम करतो, तर सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असेल ना तो ज्ञानदानाचं काम करणारा आमचा शिक्षक आहे. शिक्षकाच्या ताब्यात मातीचे गोळे येतात, तो मातीचे गोळे येतात, पण ते गोळ्याला आकार देण्याचं काम करतो ना तो म्हणजे माझा शिक्षक करतो. म्हणजे आज कुणी असो, मी ते व्यासपीठावर तुमच्या समोर बोलतो ना, माझ्या गुरुजनांची कृपा दृष्टी आहे. माझ्या गुरु, आपले आईवडील आपल्याला जन्मदाते आईवडील असतात, पण आईवडिलांनी इतकं श्रेष्ठ जो असतो तो म्हणजे माझा गुरुजन, अं, गुरुजन असतो. प्रत्येक गुरुला वाटतं की माझा विद्यार्थी चांगला घडला पाहिजे, चांगला आदर्श घडला पाहिजे. अभिषेकराव खरं तुम्हाला धन्यवाद देतो. ज्या वेळेस बघा ना, माणूस आयोजक सुद्धा कसा स्वार्थी बघत होतो, सांगत तुम्हाला, त्यांना शिकवणारे शिक्षक आले, आम्हाला बाजूला रेटलं आणि ते पुढे गेले सत्काराला. म्हणलं काय प्रेम आहे, असं प्रेम असावं गुरुजनांचं, आहे का नाही? नाही तर आपण नाही का एखाद्या शिक्षकाला आपण बघितलं की लांबून जातो, मी नाही त्याच्यातलं म्हणायला, माझा शिक्षकाचा एवढा काही संबंध नाही आला म्हणजे पहिल्यापासून. मी एकदम कमी शाळेत बसणारा विद्यार्थी होतो. हा, म्हणजे आणि खरं आहे ते काय लपून ठेवायचं का? तुमच्यासारखे शिक्षक बरं झालं मला भेटले नाही, आता मी कुठेतरी नोकरीला लागलो असतो ना, आपली ओळख नसती काय का नाही? म्हणजे आपली शाळा म्हणजे वर्षात आपलं आपलं काय तर दोन तीन महिन्यातून एकदा जायचं आपलं. सरांना पण आपलं गुढी गुढी सर तेवढं हजार लावा ना राव. सर म्हणा जाऊन दे, एवढं बारीक तोंड केलं म्हणून लावून टाका हजार लावायचं.
ऐका ना, मी तर म्हणतो कुठल्याही क्षेत्रात काम करा पण त्या क्षेत्रातला छत्रपती शिवराय झालं पाहिजे. पण गुरूंबद्दल प्रेम आहे ना, गुरूंबद्दल आत्मीयता आहे ना, खरंच गुरुपौर्णिमेच्या आज आपलं गुरुपौर्णिमेचं सुरुवातच होणार आहे काही घंट्यांनी. अभिषेकराव इतका स्तुत्य उपक्रम केला ना तुम्ही, अरे खरंच अभिषेकला मी सलाम करतो. अरे आम्ही आम्हाला कधी सुचलं नाही असे गुरुजनांचे सत्कार करावा, कारण गुरुशिवाय काय नाही. ते म्हणतात ना गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू, काय पुढं यांना येतं का नाही बघत ते. हे बरेच अडाणी दिसतात, माझ्यासारखीच गँग दिसती ते. अरे गाळ्या जागा तरी भरा कमीत कमी. हा अरे गुरु शिवाय काय नाही. एकलव्यच होऊन गेलाय का नाही एकलव्याला, पण त्यांनी गुरुला स्मरून केलं, त्यांनी गुरुला स्मरून तो शिकला एकलव्य. खऱ्या अर्थाने अतिशय. आणि नगर शहरामध्ये नगर शहरामध्ये खऱ्या अर्थाने आदर्शपणे काम करणारे शिक्षक ही मंडळी, म्हणजे एक एक पोकळे सर असो, आमचे बाबर सर ना, बाबर सर असो, अजून शितोळे सर असो, हे म्हणजे हे ब्रँडेड माणसे म्हणजे त्या क्षेत्रातले आहे का नाही. पोकळे सर एकदम, मी सगळ्यांचं नाव ऐकून आहे बरं का, नाव कोणाचं ऐकायला मिळतं माहिती का? दोन प्रकारच्या लोकांचं. एक म्हणजे एकदम आदर्श, ज्यांनी आदर्शपणे अनेकांचा संसार उभा केला. संसार उभा केला म्हणजे काय, एखाद्या विद्यार्थ्याला घडवलं आणि तो विद्यार्थी चांगल्या पोस्टवर गेला, याचा अर्थ त्याचा संसार उभा राहणार आहे, त्याचं कुटुंब घडणार आहे. तुमच्यासारख्याने अनेक कुटुंब घडवलेले आहेत. खरंच एकदम अतिशय चांगलं प्रामाणिक काम करणारी ही सगळी शिक्षक मंडळी. त्यामुळे ह्या माझ्या आदर्श शिक्षकांचा सत्कार सोहळा आज आमच्या श्रीयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठेवला. खऱ्या अर्थाने धन्यवाद या शिक्षकांच्या बद्दल. आमच्या एका शिक्षकांचा वाढदिवस सुद्धा आहे. मी सुद्धा आज परमेश्वराला प्रार्थना करणार आहे की हे परमेश्वरा, हे पंढरीच्या पांडुरंगा, आई तुळजाभवानी, आमच्या ह्या सगळ्या शिक्षक मंडळींना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे आणि या प्रत्येकाची शंभरावी साजरी करण्याचा योग आम्हाला येऊ दे, हीच मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. आणि मला अलकुटीला कार्यक्रमाला जाण्यासाठी सर्वांनी परवानगी द्यावी ही नम्र अशी विनंती करतो. जय.
आज गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या शहराचे माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या श्रीयोग प्रतिष्ठानच्या वतीनं अनेक गुरुजनांचा सन्मान सोहळा माऊली सभागृहामध्ये संपन्न झाला.
खासदारकी निलेशजी लंके या कार्यक्रमाला उपस्थित होते. इतर अनेक पदाधिकारी होते, अधिकारी आहेत. सोहळा सुरू आहे. आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्याकडे आपल्या समाजामध्ये शिक्षकांना असा सन्मान हा वेगवेगळ्या माध्यमानं दिला पाहिजे. कौतुक अभिषेक यांचं करावं लागेल की राजकारणामध्ये असताना शिक्षकांचा सन्मान करावं असं त्यांना सुचलं, कारण आजूबाजूचं मी काय आता बोलत नाही, परंतु फक्त शिक्षक दिनी शिक्षकांना प्रतिष्ठा द्यावी, सन्मान करावा, इतर वेळेला मात्र त्यांची अप्रतिष्ठा करावी असं प्रदूषित वातावरण आजूबाजूला असताना आजचा कार्यक्रम हा शिक्षकांना अत्यंत आनंद देणार आहे. या शहरातील परिसरातील अनेक सेवानिवृत्त असतील, अनेक ज्ञानयोगी शिक्षक असतील की ज्यांनी हजारो पिढ्या घडवलेल्या आहेत, आज त्यांचा सन्मान झाला आहे आणि या सन्मानानं त्यांना कुठंतरी कृतार्थ जाणीव झाली आहे की हे नवीन मुलं राजकारणातले का असेनात आपला सन्मान ठेवतायत आणि ही खूप मोठी सुखावह गोष्ट त्यांच्या दृष्टीनं आहे. म्हणून हा कार्यक्रम माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.